काय केला नाही आधी माका सांग.
काय नाचत होते काय तुझं?
काय नाचवलं तुमका लावलेलं होतं ना?
हा
<laughs> नाही होणार नो.
हा फुला कशा काढता तो? असं काय नाही आणू त्याला.
<laughs> या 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 सुजिता मॅडम आमच्या आलेल्या आहेत, पुढे पुढे चालतायत. आणि इकडे मंडळी, मी असं जामी मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मंडळीनो थेट सकाळीच आपल्या सुंदरबन कोकणातून स्वागत असा मंडळीनो. तसंच सकाळचे वाजले आहेत आठ आणि इकडे बघा अशोक काका आणि दाजी दिला लुंगी लावून. आ आपसा कधी मी झोपले होते.
काय गाडीत नाही तुका एवढी झोप
काय केला नाही आधी माका सांग.
काय नाचत होते काय तुझं?
काय नाचवलं तुमका लावलेलं होतं ना?
हा
<laughs> नाही होणार नो.
हा फुला कशा काढता तो?
फुला काढता म्हणजे त्यांची फुला ते काढती, लोकांची थोडी काढतात.
काय त्याचा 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 फुल कसा झाला?
हा मग जाऊन ये आता काय सांगणार. रात्री काय भारी मजा केला.
काय मजा म्हणजे होय मजा होय आम्ही नाही बाबा मजा याच्या त्यात आम्ही काय बाबा नाही
काय मजा म्हणजे हम्म नाही <laughs> तर काय झालं? कोण काढू?
अरे कोण काढू जाते चार शेंगा मिळाली आमचे रसू आहे ना त्याच्यासाठी.
नाही वापस पण आता येत होत लावला ना आता
हम्म काय माहिती मी कधी माहिती आता आताच लावून जाते सकाळचं, संध्याकाळी येत नाही कधी.
आपला पण नाही. मग संध्या सकाळी दुसऱ्या दुसऱ्या सकाळी घेऊन येतो. कुठे यायची ढग दिली दिलो वापस बापसाचं फोटो नाही.
आता काढून आणतो बापचा फोटो मग चिंगळ्याच्या काय आता बापू सुद्धा
हम्म हम्म हम्म
बापसान किती चिंगूळ म्हणून साठवला. मुंबई म्हणून पोरगी येतात खाव हा असं बापूस म्हणत होतो.
हम्म होय.
आणि बाळू गौरव म्हण माका म्हणे चारच चिंगा येतात त्या का म्हणे ठेवतात त्या पोरांका.
तर मंडळी आपण फायनली जरा माया दिला. तर दाजी आणि पप्पानी खोईन लावतात ना ह्याच्यातलंच ते टेंबारच असणार कोणतरी. तर खोईन काढू गेलो, बघूया चिंगळा गावतात काय किती. आणि बाकी नंतरला तुमका दाखवते. तर दाजी या मागे आपलं रशाचं आणि रोहनचं बाबा काहीतरी म्हणजे. तर ही आपली भात शेती हा. यंदा भात चांगला हाकलो
भात चांगला त्यांचा आहे
नाही, ते वरती पण आपला पांढऱ्यापासून भारी भाता झाली आहेत.
चांगले.
हम्म तर तो आपलं मग वृंदावन गावचं म्हणजे ना.
मंडळी आपली चाल असा
खाऊ नऊ नऊ ते चालीस दोन लावतोय आणि हय असं कागद करणार.
तर कागद.
हा ह्यो असं कागद करणार आणि असं मग त्याच्यावर खून वचणार.
हम्म
बापू असं काढू नको पुढे येत.
होय.
अशा टाईल वर करणार या माने
काका काका येता ना, काका येता ना, मग काका जातो.
हा रान काढणार सगळा.
हम्म रान काढ. वयारे बियारे नसतात
स्वप्नील घ्या व्हिडिओ बनवतो.
एवढीच. किती भेटते ती? दहा पण नाही आहेत ताजी.
असं काय नाही हाणूचा लागता घरसून
ह्या टाकून म्हणून ते तेवढी तरी गावतात. शिंगा काढला इकडे दाजी आपलो पिशवीत टाकता दाजी.
पिशवीत टाकतो हे बघ.
तर सकाळचा आपला कोकण बघा एकदम खतरनाक सीन.
नाही दिसत.
चष्म्याला बघता.
अरे झाडा आहे जी पुढं झाडू मारता असं म्हण बरोबर आहे.
अरे झाडा इली बंगला हरशी दिसलीच नाही आमची.
ही आमची काकी, ही आमची
गे काय करत? झाडू मारता ती कचरा मारता म्हणता, तू झाडू मारता म्हणता.
हे कचरा कचरा नाही झाडू मारते ती काकी आपली. मग काय करता ती विचार
गे उठलं की नाही?
कुठलं की बापलो गेलो असेल काय नाही. बोलो बोलो
बापी बापी मगाशी दिसलो. ती पळता दाजी. ए जी दाजी, ए जी
काय काय
काय म्हणणार, काय म्हणता
मग सकाळी भेटूया. मग तुला सुट्टी
दाजीच्या वांगडा?
सुट्टी
मग दाजी भीती वाटता ना माझ्या.
तुला नाही वाटत?
हे उठलं की नाही बदनावालं?
तू नाही गेली रात्री?
हो मी झोपलोय.
झोपा गेलं?
अगे मी इलयलो माहिती का, इलय ना ट्रॅव्हलिंग तर दोन तीन बदना का गेलेलो तिकडं तिकडं. हा इलेलं इलय ना संध्याकाळी या बदना का गेलो ना बांधवड्या त्यांनी.
हा वाटते.
मग ते झोपलेलो थंय पण झोप लागत होती. मग घरी इलय जेवले आणि तो म्हणले जरा वेळ ढकालतंय तो ढकालले.
होता मग आम्ही म्हटलं तू झोपला.
हम्म तेच. दाजी थांब इथं.
म्हातार बोलवू त्यांचा पोरांची आहे आता काय
आता तू म्हणतो पोरांचे लग्न आहेत म्हणून म्हणलं वायरी विरीत आणला.
हा ह्या पडदो लावलेलं
हा पोरांचे लग्न आहेत है ना.
फक्त मानेवर माझा फोटो मारतो मान बोलो खाली मानेच्या खाली हो.
<laughs> माझ्या खाली नको.
हा मग माझी वाट लावतो.
हो हात चालूच हं.
लाडू
बाबा तुम्ही लेक असतं मदत करा, मदत करीत नाही,
तेव्हा ती आता बोलवलं, का बोलवलं बोलवलं ते चालू हा काय ते बोलली
मदत मदत करत नाही तुम्ही पोरग्याने, मग काय करणार?
झोपलं की काय दोघ जण?
झोपलं.
मग रात्र कुदलं आणि झोपलं तरी एक घरीच होतो ना.
एक घरीच होतो तो, झोपलो तो झोपलो तो अजून झोपे काय आणि झोपलो की काय कोण तिकडं ह्या झाला.
मी पण झोपलेलो. तसंच रोशनी आम्ही काय म्हणत होतो आता यांका जेवणाच्या आधी करूया, मग इल्यावर झोपती सगळं.
हा तिकडला
मग तेच तर य नाही
विचार केला.
तो तिकडं वाजलेला बरा झाला असता.
ऐकू मग ह्यो मग ते ह्यो ऐकूक तयार नाही. मग म्हणला आता जाऊ नये. मी मी गेलो तर झोपलोय मी पण मग.
ह्या काम करूचा एखादा चेडू घेऊन येत असतोय मच्छीक माका कामाक.
होय रवाना सांगू का बा पुढच्या अशी येताना एकटं येऊ नको होय ना आजी?
काय करू बाबा,
कोकणची तर मंडळी नु ही
या नशिबातच भाग तरी काम सोपत घ्या सोपत
वाट लागली.
तिची वाट नाही लावते मी, मी हळद दाखवते. मंडळी ही आपली कोकणातली हळद,
काय गो बाबा, काय बाबा करून त्या मोबाईलवर राहतो काय ते बोलत अशी.
मी हळद दाखवते, मी काहीतरी दाखवत नाही. तू चिंगळा खोल तिकडं. तर मंडळींनी ही आपली हळद हा लावलेली. दाजी हळद दरवर्षी इथंच करता एवढ्या एरियात. आणि दाजी या खावचा पण आहे ना
हा ते खावची पाना
ही ना
खावची पाणी लावलेली
अजून लहान आहे वेल. हा अरे लहान अजून हे.
ना ते मेले बय ना आता परत कोंबडी येते.
तर म्हणजे आपली खावची पान अजून तिची वेल वाढो खावी मोठी.
ती वाढतच नाही का काय
दाजी विकत तरी खायला वाटणार जाम. हा आणि ही आपली ही आहे ना
ही काय ती काय म्हणतात ते काय
काय काय काळी मिरी.
काय म्हणतात ते काळी मिळी. हा
हा
काळी मिरी
काळी मिळी लावलेली आहे ती ती खाली काय काय
ही बारकी बारकी इल्ली आहे का?
माहिती काय
मोठी झाली वेल, पहिली लहान होती वेल. ऋषींची आहे पण आहे ना मोठी वाली.
मोठी
तेच तर. तर इकडे
तुझ्याकडे पिल्लू ता पाठव.
कोणाकडनं कोणाचा कसा
हा बघ या कासा पिल्लू आहे हा.
कोणाकडनं आणलेला
ते आपल्या खोलीत भेटला रे ते कासाव कान तिकडे सांगवतो गौऱ्या घेऊन जा मुंबई.
त्या ह्याच्यात ठेवू का हम्म.
त्यामुळे घाण नको.
नाही तो दत्ता म्हणवतो.
तो आता दत्ता नेणारा दत्ता नेणारा काही नेमता होता कोण दत्ता म्हणलं घेऊन जा.
ते फिश टँक मध्ये ठेवू का वा?
हई कसा भात घातला आत मोकलो तो.
हम्म.
नॅचरल फ्रूट आपल्याकडे सगळे आहेत. मोसंबी पण आहे मंडळींनी बघा. आपल्या कोकणात काय असं नाही, सगळे नॅचरल फ्रूट फ्रूट आहेत. रोशनचे काय काय भेटला बघा बघा. हे आता मोसंबी भेटला, तिकडे काळा अळू, परत हळद, खायची पानं, परत ते काळी मिरी, असं सगळं भेटला माहिती आहे. कोकणात सगळं काय नाही काय. हे बघा चंबेलीची फुला. तर सो मंडळीनू सगळीकडनं फिरून वाडीतना फिरून आता इलाय थेट घरी. आणि ह्या बघा
ये काय बघ लागला कुकरचा.
केळीचो कोंब कोको, हो केळीचो कोको एक आणि हो एक केळीचो कोको.
बंद बंद ते जराशीच वाईट होती.
आता काकू एक केळी धरतले माका वाटत. आणि इकडे आमची आई असा, बाई आमचा तिकडे
वार येता.
आय ये आय बघ इकडं व्हिडिओ चालू आहे. हम्म बोल काहीतरी.
काय बोलू? जेवण बनवत.
जेवण बनवचा, जेवण जेवण
जेवण करू काय म्हणजे
जा बापूस बोलवता. घे
काय सांगता?
ये तुझ्यावर आता कॅमेरा फोकस ठेवणार आम्ही. हा तर सेलिब्रिटी आमची आलेले आहेत पुढे. <laughs> या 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 सुजिता मॅडम आमच्या आलेल्या आहेत, पुढे पुढे चालतायत.
काय रांगोळी बघ काय धगधगतात.
आणि इकडे इकडे आमची पूजा चालू आहे, देवपूजा.
देवपूजा याची रांगोळी काय काय सांगतात?
रांगोळी काढू
जेवण बनवत असेल.
हे ना बरोबर नाही.
हं?
हे हे ना हे काढून टाकेल.
तू काढलाय रांगोळी?
हे हे हे- ह्याच्यातली ही बघ, ही चांगली आहे.
आगे
ही लाल भडक आहे ह्याच्यात.
ते आता राहू दे आधी. ते वर टाक, त्याच्यात
हे
उदय
टाक.
हे ह्याच्यावर नाही बरोबर आहे.
की
हं.
ह्यासाठी बोलवलेलं आहे.
हे बघ, हे काय हे म्हणतो पिंजर.
ते म्हणजे दोन हजार पंचवीस चा आमचा बाप्पा.
हे पिंजर नाही, हे पिंजर आहे.
पिंजर नाही तर काय, त्या प- पंढरपूरचा आता.
ते काय तसला पंढरपूर पंढरपूर.
एवढे वाजता वापरून ना लाचात तुका दिसत.
उदय की हे डेकोरेशन आपला
वर
बरं, माझा ते करून दे.
भायो दिसत्या गल्लीत. दिस इज माझे आजोबा.
This is my this is my grandfather.
हम्म नाही नाही आजोबा, ग्रँडफादर नाही.
झालं. हे ती पण वापरू नाही ती.
आणि हे सगळी ज्येष्ठ वरती गेलेली माणसं, स्वर्गवास निवास. काय नाही पिंजरे दाखव,
हे पिंजरी धर.
पिंजर.
पिंजरे बघलच नाही ना कधी.
हे शेण बीड वापरलंच नाही.
व्हिडिओ मी आता इथून कॅन्सल करते, म्हणजे एवढंच बस करते. सकाळपासून सकाळपासून व्हिडिओ जास्त झालेलो आपलो, तर व्हिडिओ इथंच हे करता येतं. आमचो गणपती आणि सकाळची मॉर्निंग, कोकणातली सकाळ तुमका आवडली असली माझो व्हिडिओ आजचो तर म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चला, असे छान छान व्हिडिओ घेऊन मी येत राहीन. चला, येते पुढच्या व्हिडिओत, नक्की भेटते.